नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे की जून हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, शासनाचा मोठा निर्णय. सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी, अशा बहिणींसाठी की ज्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही. तर काय आहे अपडेट आणि बरेच काही महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, चिंता करू नका, कारण की ज्या बहिणी बघा सव्वीस लाख चौतीस हजार ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यामध्ये अशा भरपूर बहिणी आहेत की त्या पात्र आहेत आणि भरपूर ज्या बहिणी आहेत की त्या अपात्र आहेत. परंतु जून महिन्याचा हप्ता दोघींना पण आलेला नाही. ज्या बहिणी सव्वीस लाख चौतीस हजारमध्ये आहेत अशा बहिणींना जूनचा हप्ता आलेला नाही. तर आता यापुढे अशा बहिणींनी काय करायचं आहे, या बहिणींना जूनचा हप्ता कसा येणार आहे आणि कधी येणार आहे, तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण आता या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. लाडक्या बहिणी, आपण जर चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन जे आहे ना ते तुम्ही त्याचे त्याच्यावर टच करा, ते सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला यापुढे काही महत्त्वाचा व्हिडिओ आला की सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर लाडक्या बहिणी बघा कसं झालं आहे माहिती आहे का, काय म्हणतात ना ते म्हण आहे बघा, गव्हाबरोबर किडेही रगडले जातात, हे की नाही. तर असं होतं, ज्या बहिणी पात्र होत्या अशा बहिणींना पण आता त्यांचाही लाभ आता सरकारने बंद केलेला आहे, पण ते चुकून झालेलं आहे. कारण की बघा आता काय आहे अपडेट, तर बघा अंगणवाडी सेविकाद्वारे घरोघरी जाऊन सर्वे होणार. एक एक दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांचे लाभ घेतले असल्यास संपूर्ण पडताळणीचा सर्वे झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे माहिती पाठवली जाणार. पूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतर लाभ मिळणार. तर बघा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, आता सरकारने काय केलेलं आहे तर अंगणवाडीच्या ज्या ताई आहे, सेविका आहेत, त्या तुमच्या प्रत्येकाच्या घरी येणार, जसं चार चाकीच्या वेळेला झालं तसंच. आणि ज्या घरामध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत अशा महिलांमध्ये जर दोन महिला पात्र असतील तर त्या महिलांना लाभ पुन्हा सुरू होणार आहे. तर काय कागदपत्र तुम्हाला त्यासाठी लागणार आहे बघा, अर्ज करायचा आहे तुम्हाला आणि कागदपत्र काय लागणार आहे तुम्हाला त्याच्यासाठी, तर बघा आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, बँक पासबुक लागणार आहे आणि तुमचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही म्हणजे काही काळजीच करू नका, तुम्ही अजिबात चिंताच करू नका. बघा, अशा पद्धतीचा तो फॉर्म आहे आणि हा फॉर्म तुम्हाला त्या अंगणवाडी सेविका देतील किंवा बघा तालुका पातळीवर जे तालुकाचं म्हणजे प्रत्येक तालुक्याला जे ऑफिस आहे ना, महिला व बालविकास प्रकल्प असं त्या ऑफिसचं नाव आहे, त्या ऑफिसमध्ये पण तुम्ही गेलात तरी चालेल किंवा अशा पद्धतीचा फॉर्म अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार, सर्वे करणार तेव्हासुद्धा तुम्हाला तो हा फॉर्म देणार आहे. तर समजा तुमच्या घरामध्ये तिघं एक म्हणजे दोनपेक्षा जास्त बहिणींनी जर लाभ घेतला असेल आणि जर तुमच्या तिघच्या तिघं बहिणींचा जर लाभ बंद झाला असेल तर त्याच्यातल्या दोन पात्र बहिणी ज्या आहेत त्यांचा लाभ पुन्हा सुरू होणार आहे. कारण की सरकारने याआधी पण सांगितलं होतं की ज्या सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी ज्या आहेत या तात्पुरत्या स्वरूपामध्ये यांचा लाभ थांबवलेला आहे, कारण की आता इलेक्शन आल्यामुळे ही प्रक्रिया केलेली आहे. परंतु काय आहे माहिती का, तुमच्यातल्या सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींमधल्या ज्या बहिणी पात्र आहेत त्यांची पुन्हा शहानिशा होणार सगळ्या अर्जांची आणि त्यातील पात्र ज्या बहिणी आहेत त्यांना पुन्हा सर्व लाभ देण्यात येतील. म्हणजे जून महिन्याचाच नाही तर तुमचे जर या आधीचे पण हप्ते जर बाकी असेल तर सर्व हप्ते तुम्हाला मिळतील. तर त्यासाठीच तुम्हाला काय करायचं आहे बघा, अंगणवाडी सेविका प्रत्येक घरी येणार आहे, सर्वे करणार आहे, तुमच्या घरी येऊन तुम्हाला सगळी विचारपूस करणार आहे आणि तुमच्या घरामध्ये जर दोन बहिणीच असतील, पात्र असतील आणि जर तरीसुद्धा जर तुमचा लाभ बंद झाला असेल तर तुम्हाला त्या फॉर्म देतील, तो फॉर्म तुम्ही भरायचा आहे आणि त्या फॉर्मसोबत तुम्हाला काय लागणार आहे तर आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड, तुमचं बँक पासबुक आणि तुमचा शाळा सोडल्याचा दाखला असे चार कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर लाडक्या बहिणी, तुम्ही अजिबात घाबरू नका, काळजी करू नका. कारण काय माहिती का, चिंता करू नका, जूनचा हप्ता तुम्हाला येणारच आहे, फक्त आज नाही तर उद्या एवढंच आहे, परंतु मिळणार मात्र नक्की आहे. त्यामुळे सगळ्या बहिणींना मी तुम्हाला मोठा दिलासा देत आहे, तुम्ही चिंता नका करू. जूनचा हप्ता सगळ्यांनाच मिळेल आणि या आधीचे हप्ते काही राहिले असतील तर तेही मिळतील. बघा, जर तुम्हाला सर्व माझ्या ज्या ताई आहेत त्यांना जूनचा हप्ता जर आलेला नाही आहे त्यांना मी सांगते, आणि त्या आधीचे हप्ते पण जर नाही आले तर तुम्ही काय करा, तुमच्या घराजवळ जर अंगणवाडी असेल, अंगणवाडीमध्ये तुम्ही जा, त्या सेविकांशी, त्या ताईंशी तिथे बोला, त्यांच्याकडनं फॉर्म घ्या, तो फॉर्म भरा आणि तुमचे हे कागदपत्र जोडा आणि सगळं तुम्ही सांगा तिथे त्यांना, त्यांच्याशी बोला की आम्हाला जूनचा हप्ता आलेला नाही आहे, आम्ही पात्र असूनही आम्हाला लाभ मिळालेला नाही आहे, तर आता आम्ही काय करायचं? ते तुम्हाला तो फॉर्म देतील, तो फॉर्म भरा, कागदपत्र तुम्हाला चार लागणार आहेत, ते कागदपत्र जोडा, म्हणजे तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होईल. कारण की लाडक्या बहिणी, तुम्ही जर हिंमत हारली तर तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होणार नाही. तुम्हाला हिंमत करावी लागेल, तुम्हाला धाडस करावं लागेल, लढावं लागेल, तेव्हा तुम्हाला पुन्हा सर्व लाभ सुरू होईल. कारण की आता ही योजना काही बंद होणार नाही आहे, यापुढे चार वर्ष कंटिन्यू ही योजना सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी मागे हटू नका, लढा, फॉर्म भरा. आणि बघा, अंगणवाडी सेविकामध्ये जा, तुम्ही अंगणवाडी कार्यालयात जा, कारण की अंगणवाडी ज्या ताई आहे, अंगणवाडीच्या ताई ज्या आहे, सेविका आहे, त्यांना यायला उशीर आहे, कारण की त्या प्रत्येक घरी जातील, सर्वे करतील. जर तोपर्यंत जर तुमच्याकडनं नसेल थांबवत तर तुम्ही स्वतःच जा. जर तुम्ही गावाकडे राहत असल्या तर तुम्ही तालुक्यावर जाऊन तिथे महिला व बालविकास प्रकल्प, महिला व बालविकास विभाग प्रकल्प असं कार्यालयाचं नाव आहे, अशा कार्यालयात जा, अशा ऑफिसमध्ये जा आणि तिथे तुम्ही त्यांना फॉर्म मागा, तुमचे कागदपत्र घेऊन जा, तुम्ही तो फॉर्म भरा, अर्ज करा, ते कागदपत्र जोडा आणि सांगा की आम्ही पात्र असूनही आमचा लाभ बंद झालेला आहे, तर आम्हाला पुन्हा ना आम्हाला लाभ मिळावा, पुन्हा आमचा लाभ सुरू व्हावा, यासाठी आम्हाला सहकार्य करा, असं तुम्ही सांगा. तुम्हाला सगळेजण मदत करतील. त्या कार्यालयात पण तुम्हाला फॉर्म मिळेल, तुम्ही फॉर्म भरा, कागदपत्र जोडा, तुम्हाला शंभर टक्के जूनचा हप्ता पण मिळेल आणि या आधीचे जर काही हप्ते राहिले असेल तर ते पण मिळतील. तसं तुम्ही अर्जामध्ये सगळं व्यवस्थितरित्या सगळं स्पष्टपणे तुम्ही तसं लिहा. कोणत्या महिन्यापासून तुम्हाला लाभ मिळत नाही आहे तसं तुम्ही सगळं अर्जामध्ये लिहा आणि एवढे हप्ते आमचे राहिले आहेत तेवढे सगळे हप्ते आम्हाला मिळावे, अशा पद्धतीने तुम्ही सगळं अर्जामध्ये सगळं लिहा, म्हणजे तुम्हाला सगळे हप्ते मिळतील. आणि तुम्ही गरजू महिला आहात, तुम्हाला गरज आहे, तुम्ही पात्र बहिणी आहात हे पण लिहा, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळाल्याशिवाय राहणार नाही. बघा, माझी मनापासून आत्म्यापासून तळतळ आहे, तळमळ आहे तुमच्यासाठी, तर नक्की तुम्हाला तुमचं हे सगळं काम पूर्ण होणार. तेवढं मात्र लाडक्या बहिणी आठवणीने करा हां. आणि बघा, जुलैच्या हप्त्याला वितरणाला कालपासून सुरुवात झालेली आहे. जुलैचा हप्ता ज्या बहिणींना आलेला आहे त्या बहिणी आठवणीने कमेंट करा हां. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, पुण्याहून बघत असाल तर पुणे जुलै पुणे जुलै हप्ता आला एवढे कमेंट करा. शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला मी. तुम्ही कुठून असाल, नागपूरहून असाल तर नागपूर जुलै हप्ता आला, एवढं आठवणीने कमेंट करा हां ताई. म्हणजे काय होतं, सगळ्यांना कळतं, आनंदाची बातमी सगळ्यांना मिळेल. आणि सगळ्या लाडक्या बहिणी व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हां, पुन्हा एकदा सांगते, सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, सहकार्य करा. आपण सगळेजण आपली काळजी घ्या, आनंदात राहा. आणि आता दोन दिवसावर राखी पौर्णिमा आली आहे, त्यामुळे सगळ्या बहिणी आनंदित राहा. सगळ्यांना जुलैचा हप्ता येईल, काळजी नका करू. सो आतापासूनच मी तुम्हाला राखी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.